नमस्कार मंडळी, मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. नमस्कार मंडळी, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. ज्या निर्णयाची आपण आतुरतेने वाट पाहत होतात तो निर्णय, तो जी आर या ठिकाणी आलेला आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकता, राज्यातील खाजगी विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळा व तुकड्या व त्यावरील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा अनुदान मंजूर करण्याबाबत. आणि हा जी आर आहे दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. बघा या ठिकाणी यामध्ये टप्पा वाढ अनुदानाबद्दल या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे. या जी आरमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टींबद्दल चर्चा करण्यात आलेली आहे. आपण त्याची सविस्तर माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा काय सांगण्यात आलेलं आहे. माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीसच्या बैठकीत अनुदान टप्पावाढ करण्यासंदर्भात यापूर्वी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच शासन निर्णय दिनांक सहा दोन दोन हजार तेवीस अन्वये सध्या टप्पा अनुदान घेत असलेल्या शासनमान्य खाजगी अंशतः अनुदानित शाळांना वीस टक्के अनुदानाचा वाढीव टप्पा निधीसह मंजूर करणे. आणि दुसरा विषय, दिनांक अकरा अकरा दोन हजार बावीस नंतर प्राप्त झालेल्या प्रस्तावांपैकी विहित मूल्यांकनानुसार अनुदानासाठी पात्र ठरलेल्या शाळांना वीस टक्के अनुदानासाठी पात्र करून अनुदान मंजूर करणे. आणि तिसरा विषय, शासन निर्णयातील निकषांची पूर्तता न झालेले न झाल्याने अनुदानासाठी पात अपात्र ठरलेल्या शाळांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा म्हणजेच विविक्षित शाळा म्हणून मान्यता देण्याबाबत निर्णय घेण्यात आला. बघा यामध्ये काय काय सांगण्यात आलेलं आहे. या मंत्रिमंडळाचा जो निर्णय झालेला आहे तो सतरा जुलै दोन हजार पंचवीसच्या बैठकीनुसार आलेला आहे. आणि शासन निर्णय नेमकं काय सांगतो ते आपण पाहू. शासन निर्णय बघा काय सांगतोय. राज्यातील खाजगी विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळा व तुकड्या त्यावरील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा अनुदान मंजूर करण्याबाबत खालील बाबींना मान्यता देण्यात येत आहे. बघा त्यामध्ये काय, सध्या वीस टक्के टप्पा अनुदान घेत असलेल्या शासनमान्य खाजगी अंशतः अनुदानित शाळांना वीस टक्के अनुदानाचा वाढीव टप्पा निधीसह मंजूर करणे. म्हणजेच या अगोदर वीस टक्के अनुदानावर त्या शाळा होत्या तर त्यांना आणखीन वाढीव वीस टक्के अनुदानाचा टप्पा देण्यात आलेला आहे. एकूण त्यामध्ये दोन हजार एकोणऐंशी शाळा, चार हजार एकशे त्र्याऐंशी वर्ग तुकड्या, अतिरिक्त शाखा यावर कार्यरत एकूण बघा एकूण किती या ठिकाणी पंधरा आठशे एकोणसाठ शिक्षक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी. यापैकी जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी अनुदानाच्या वीस टक्के टप्पावर वेतन अनुदान घेत आहेत त्यांना शासन निर्णयाच्या परिच्छेद क्रमांक पाच व सहा येथील तरतुदींच्या अन्वय अधीनतेने वीस टक्के अनुदानाचा पुढील टप्पा अनुज्ञेय करण्यात येत आहे. त्यामध्ये पहा नंतर सध्या चाळीस टक्के टप्पा अनुदान घेत असलेल्या शासनमान्य खाजगी अंशतः अनुदानित शाळांना वीस टक्के अनुदानाचा वाढीव टप्पा निधीसह मंजूर करणे. बघा, ज्या शाळा चाळीस टक्केवर होत्या त्यांना वाढीव वीस टक्के अनुदाना अनुदान देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये एकूण अठराशे एकाहत्तर शाळा, पंचवीसशे एकसष्ट वर्ग तुकड्या आणि त्यावरील एकूण तेरा हजार नऊशे एकोणसाठ शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी. यापैकी जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी अनुदानाच्या चाळीस टक्के टप्प्यावर वेतन अनुदान घेत आहेत त्यांना शासन निर्णयाच्या परिच्छेद क्रमांक पाच व सहा येथील तरतुदींच्या अधीनतेने वीस टक्के अनुदानाचा पुढील टप्पा अनुज्ञेय करण्यात येत आहे. त्यानंतर पुढे पहा, सध्या साठ टक्के टप्पा अनुदान घेत असलेल्या शासनमान्य खाजगी अंशतः अनुदानित शाळांना वीस टक्के अनुदानाचा वाढीव टप्पा निधीसह मंजूर करणे. यामध्ये एकूण अठराशे चौऱ्याण्णव शाळा, एकवीसशे ब्याण्णव वर्ग तुकड्या आणि त्यावरील एकूण एकोणीस हजार सातशे चौवेचाळीस शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना वीस टक्के अनुदानाचा पुढील टप्पा अनुज्ञेय करण्यात येत आहे. त्यानंतर पहा पुढे काय सांगण्यात आलेलं आहे. दिनांक अकरा अकरा दोन हजार बावीस नंतर प्राप्त झालेल्या प्रस्तावांपैकी विहित मूल्यांकनानुसार अनुदानासाठी पात्र ठरलेल्या तथापि शासन स्तरावर घोषि अघोषित असलेल्या खालील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना वीस टक्के अनुदानासाठी पात्र करून अनुदान मंजूर करणे. बघा, या ठिकाणी प्राथमिक शाळा ज्या पात्र शाळा आहेत, तुकड्या आहेत आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत याबद्दल या ठिकाणी आकडेवारी दिलेली आहे, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. पुढे पाहू आपण काय सांगितलेलं आहे.
बघा, शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसनुसार पात्र ठरलेल्या एकोणपन्नास हजार पाचशे बासष्ट शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व नव्याने वीस टक्के अनुदानासाठी पात्र घोषित करण्यात आलेल्या सत्तावीसशे चौदा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी अशा एकूण बावन्न हजार दोनशे शहात्तर शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त इतर कोणत्याही शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यास सदर अनुदान अनुज्ञेय राहणार नाही. वरीलप्रमाणे अनुदानासाठी पात्र ठरणाऱ्या एकूण बावन्न हजार दोनशे शहात्तर शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून अनुदानाचा टप्पा मंजूर करण्यात येत आहे. बघा पुढे काय सांगण्यात आलेलं आहे. निकषांची पूर्तता न केल्याने अनुदानासाठी अपात्र ठरलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा तसेच वर्ग तुकड्या व अतिरिक्त शाखा यांना महाराष्ट्र स्वयं अर्थसहाय्यित शाळा स्थापना व विनियमन अधिनियम दोन हजार बाराच्या नियम नऊनुसार विवक्षित शाळा म्हणून मान्यता देण्यात येत आहे. ज्या शाळांनी या ठिकाणी निकषांची पूर्तता केलेली नाही त्यांना विवक्षित शाळा म्हणून मान्यता दिलेली आहे. त्या त्या शाळांना तुकड्यांना कोणतेही अनुदान देण्यात आलेलं नाही. अनुदानासाठी पात्रता खालील अटी व शर्तीच्या अधीन राहतील. बघा, अनुदानास अनुदान जे भेटलेलं आहे त्यासाठी काही अटी आणि शर्ती घालण्यात आलेल्या आहेत, त्या आपण पाहू नेमकं काय आहे. सर्वप्रथम बघा, शिक्षकांची संख्या नवीनतम संच मान्यतेनुसार म्हणजेच सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार निश्चित केली जाईल. सन दोन पुढे पहा, सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाच्या संच मान्यतेमध्ये फक्त ज्या विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांकाची पडताळणी झाली आहे त्यांचाच विचार केला जाईल आणि या संच मान्यतेच्या निकषांनुसार अनुज्ञेय पदे व त्यावरील कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग अनुदानास पात्र असतील. बघा, शासन मान्यतेसाठी सादर केलेल्या प्रस्तावात नमूद शाळा, तुकड्या, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची यादी संबंधित शिक्षण संचालक स्तरावर कायमस्वरूपी जतन करण्यात यावी व या यादीमधूनच या शासन निर्णयातील तरतुदींच्या आधारे छाननी करून प्रत्यक्ष पात्रता ठरविण्यात यावी. त्यानंतर काय सांगण्यात आलं पहा, सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाची संच मान्यता आधार क्रमांक पडताळणी पूर्ण झालेल्या विद्यार्थी संख्येच्या आधारे होणार असल्यामुळे विद्यार्थी संख्येमध्ये व त्यामुळे पात्र होणाऱ्या पदांच्या संख्येमध्ये वाढ अथवा घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संच मान्यतेअंती तसेच प्रत्यक्ष शाळा तुकडीनिहाय पात्रता फेड फेर पडताळणीमुळे पदांच्या संख्येत घट होत असल्यास सदर घट विचारात घेऊन त्यानुसार पदे कमी करण्याचे अधिकार संबंधित शिक्षण संचालक यांना प्रदान करण्यात येत आहेत. पुढे पहा काय सांगितलंय, सदर शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती बायोमॅट्रिक प्रणाली अथवा चेहरा ओळख म्हणजेच फेस रेकग्नायझेशन प्रणालीद्वारे नोंदविण्यात येत असल्याची खात्री करावी. बायोमॅट्रिक उपस्थिती अथवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे दैनंदिन उपस्थिती नोंद व त्याचा तीन महिन्यांचा डिजिटल रेकॉर्ड अनिवार्य राहील. त्यानंतर पहा पुढे काय सांगितलंय, बायोमॅट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणाली उपस्थितीची अट पूर्ण करण्याकरिता सहा महिन्यांची मुदत देण्यात येत आहे. अटींचे पालन न करणाऱ्या शाळांचे वेतन अनुदान रोखून ठेवण्याचे अधिकार आयुक्त शिक्षण यांना प्रदान करण्यात येत आहेत. डोंगराळ व दुर्गम भागातील शेवटच्या वर्गातील पटसंख्या वीस असावी. डोंगराळ व दुर्गम भाग वगळता अन्य भागांमधील शाळांमध्ये शेवटच्या वर्गातील विद्यार्थी पटसंख्या किमान तीस असावी. बघा या ठिकाणी पुढे काय सांगण्यात आलेलं आहे, शाळा जरी अनुदानास पात्र ठरत असली तरी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदभरती संदर्भात आरक्षण धोरणाचे पालन केलेले नसेल अशा शाळांना अनुदान अनुज्ञेय राहणार नाही. शाळेमधील सर्व शिक्षकांच्या आधार कार्डसह वैयक्तिक मान्यतेचे आदेश सरळ प्रणालीत भरणे आवश्यक राहील. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पद व शाळा ज्यावेळी शंभर टक्के अनुदानावर येतील त्यावेळी विहित नियमानुसार अनुज्ञेय असलेल्या निवृत्ती वेतन योजनेमधील अटी व शर्तीनुसार ते शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी त्यावेळेस अनुज्ञेय असलेल्या निवृत्ती वेतन योजनेस पात्र ठरतील. सदरहू शाळेमध्ये सध्या रिक्त असलेल्या व भविष्यात रिक्त होणाऱ्या पदांवरील शिक्षक भरती सेवा प्रवेश विषयक प्रचलित नियमानुसार तसेच पवित्र प्रणालीमार्फत करणे बंधनकारक राहील. त्यानंतर पहा पुढे काय सांगण्यात आलेलं आहे, टप्पा अनुदानावरील शाळा तुकड्या व त्यावर कार्यरत शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची अनुदान पात्रता शासन निर्णय दिनांक पंधरा अकरा दोन हजार अकरा, दिनांक सोळा सात दोन हजार तेरा, दिनांक चार सहा दोन हजार चौदा, दिनांक चौदा आठ दोन हजार चौदा व या शासन निर्णयातील विविध निकषांच्या अधीनतेने तपासण्यात यावी व त्यांच्या आधारे अनुदान पात्रता निश्चित करण्यात यावी. पुढे पहा, ज्या शिक्षकांना नव्याने प्रथमच वेतन भत्ते अदा करावयाचे आहेत त्या सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता योग्य असल्याचे मूळ कागदपत्र व जावक नोंदवही पडताळून खात्री करावी. पुढे पहा काय सांगितलेलं आहे, अनुदानाचा वाढीव टप्पा देय होत असलेल्या शाळा, तुकड्या तसेच शिक्षक शिक्षकेतर पदांच्या संख्येमध्ये कोणत्याही स्वरूपात वाढ अपेक्षित नसून ज्या शाळा, तुकड्या, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी अनुदानाच्या वीस टक्के, चाळीस टक्के अथवा साठ टक्के टप्प्यावर सध्या वेतन घेत आहेत त्याच शाळा, तुकड्या, शिक्षक व शिक्षकेतर पदांना अनुदानाचा वाढीव टप्पा अनुज्ञेय राहील. अनुदानाच्या टप्प्यावर असलेल्या शाळा तुकड्यांवर कार्यरत शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संख्येत कोणत्याही कारणास्तव वाढ होत असली तरी अनुदानाचा वाढीव टप्पा केवळ ज्या पदांना अनुदानाच्या पूर्वीच्या टप्प्यावर अनुदान प्रदान करण्यात आले आहे त्याच पदांना अनुदानाचा वाढीव टप्पा अनुज्ञेय राहील. त्यानंतर पहा, दरवर्षी संबंधित शिक्षण संचालक स्तरावरून या शासन निर्णयातील किमान पाच टक्के शाळांची ईश्वर चिठ्ठी पद्धतीने निवड करून पडताळणीचा स्वयंस्पष्ट अहवाल शासनास सादर करणे बंधनकारक राहील. त्यानंतर पहा पुढे काय सांगण्यात आलेलं आहे. संच मान्यता करताना एकाच शाळेमधील अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित तत्वावरील तुकड्या असल्यास अशा शाळेबाबत संच मान्यता करताना सर्व शाखा व तुकड्यांची संच मान्यता एकत्रित एक युनिट म्हणून करण्यात यावी. वरीलप्रमाणे खातरजमा केल्यापासून सात दिवसात प्रत्यक्ष अनुदान देय असल्याचे आदेश शिक्षणाधिकारी उपसंचालक यांनी निर्गमित करावेत. वरील तरतुदींच्या अधीनतेने अनुदानासाठी वाढीव अनुदानासाठी पात्र ठरणाऱ्या शाळा तुकड्यांना दिनांक एक आठ दोन हजार पाच पासून अनुदान अनुज्ञेय राहील. शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबतचे आदेश शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार पंचवीस एकशे एकोणीस एस डी चार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस अन्वये निर्गमित करण्यात आले आहेत. या उपाययोजनांची काटेकोरपणे अंमलबजावणी झाल्याशिवाय प्रत्यक्षात अनुदान वितरित करण्यात येऊ नये. बघा, क्षेत्रीय कार्यालयाची जबाबदारी सर्व निकष व अटींची पूर्तता करीत असल्याबाबतची खात्री केल्याबाबतचे संबंधित शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी शासन निर्णयासोबत जोडलेले प्रमाणपत्र साक्षांकित करून विहित मार्गाने आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना सादर करावयाचे आहे. पुढे काय सांगितले बघा, ज्या मूळ शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकरता टप्पा अनुदान प्रस्तावित करण्यात आले आहे त्याच मूळ शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचाऱ्याला टप्पा अनुदान अनुज्ञेय राहील. सदर मूळ शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचारी यांचे पद राजीनामा, बदली, समायोजन, सेवानिवृत्ती इतर कोणत्याही कारणांमुळे रिक्त झाले असल्यास अशा पदास टप्पा अनुदान अनुज्ञेय राहणार नाही. त्यानंतर बघा, शासनाचा स्वेच्छाधिकार काय सांगितलेला आहे.
शाळा अनुदानास पात्र झाली म्हणजे त्या शाळेस अनुदानाचा हक्क प्राप्त होत नाही. अनुदानास पात्र घोषित केलेल्या शाळांना अनुदान मंजूर करणे हा शासनाचा स्वेच्छाधिकार असून निधीच्या उपलब्धतेनुसार शासन निकष पात्र शाळांना अनुदान मंजूर करण्याचा निर्णय घेण्यात येईल. सदर अनुदान हे भूतलक्षी प्रभावाने लागू राहणार नाही, अशा प्रकारचे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढे पहा, सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने तसेच वित्त विभागाच्या आठशे चोपन्न पाच दिनांक बघा बारा आठ दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. हा होता टप्पा वाढ अनुदानाबाबतचा शासन निर्णय आणि याची जे टप्पा वाढ अनुदान जे आहे ते एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून लागू होत आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जवळचे बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्याला व्हिडिओचं नॉ नोटिफिकेशन येत राहील. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.